नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट, झणझणीत आणि चटपटीत अशी तुरीच्या डाळीची आमटी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही तुरीची डाळीची आमटी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. नुसत्याच सुगंधाने खावीशी वाटणारी आज आपण तुरीच्या डाळीची आमटी बनवणार आहोत. नुसत्याच आमटीबरोबर दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. आपण एक वाटी तुरीची डाळ भिजवून 10 ते 15 मिनटं भिजवून झाल्यानंतर शिजवताना आपण त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा तेल आणि 1 टोमॅटोचा वापर केलेला आहे आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं. डाळ छान 2 ते 3 शिट्यांमध्ये आपण शिजवून घेतल्यानंतर डाळ गरम असतानाच मिक्स करून घ्यायची, म्हणजे डाळ वेगळी होत नाही आणि त्यातील पाणी वेगळं होत नाही. तर इथे डाळ मिक्स करून झालेली आहे आणि एक वाटण तयार करून घेणार आहोत. इथे मी खलबत्त्यामध्ये हे वाटण तयार करून घेणार आहे. इथे आपण थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता खलबत्त्यामध्ये आपण ठेचून घेणार आहोत आणि थोड्याशा कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये पाण्याचा वापर न करता मिक्सर चालू बंद करून जाडसर असं हे वाटण तयार करून घेऊ शकता. नक्कीच एकदा अशा पद्धतीने या वाटणाचा वापर करून ही आमटी बनवून बघा, अतिशय चविष्ट आणि खमंग अशी तयार होते. तर इथे आता खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि जिरे आपण ठेचून झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा आपण मोहरी छान तडतडू द्यायची आहे. इथे आपण एक मिरचीचा वापर केलेला आहे आणि एक बारीक चिरलेला कांद्याचा वापर केलेला आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा साधारण परतवून झाल्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याच्या पानांचा वापर करणार आहोत. कांदा, मिरची आणि कढीपत्ता आपण परतवून घेणार आहोत. कढीपत्ता परतवून झालेला आहे. इथे आपण आता जे वाटण खलबत्त्यामध्ये तयार करून घेतलेलं आहे, खोबरं, लसूण, जिरे आणि कोथिंबीर, ते आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण हे वाटण एखाद मिनिटभर परतवून घ्यायचं आहे, म्हणजे जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता वाटण परतवून झालेलं आहे. पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. 1 चमचा घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, म्हणजे आमटी तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखटाचा वापर करू शकता. घरगुती लाल तिखट नसेल तर इथे कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. तर इथे आता डाळ आपण फोडणीला देणार आहोत. डाळ फोडणीला दिल्यानंतर तुम्हाला कितपत आमटी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. 3 ते 4 आमसुलाचा वापर करणार आहोत, म्हणजे आमटी छान चटपटीत अशी तयार होते. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोकम म्हणजे आमसुलाचा वापर करायचा आहे. आंबट कितपत आहेत आमसुलं तेवढ्या तुम्ही आमसुलाचा वापर करू शकता. इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मिठाचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत.
आमटी ढवळून झालेली आहे. वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. इथे मस्त चटपटीत झणझणीत खमंग अशी तुरीच्या डाळीची आमटी तयार करून झालेली आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आमटी आपण उकळून घेणार आहोत. आमटी उकळल्यामुळे ज्या मसाल्यांचा आपण वापर केला किंवा फोडणीचा वापर केलेला आहे तर सर्व मसाल्यांचा आणि फोडणीचा छान खमंगपणा आमटीमध्ये उतरतो. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आमटीला छान अशी उकळ आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. मस्त झणझणीत खमंग अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही तुरीच्या डाळीची खमंग चटपटीत अशी आमटी बनवून बघा. मस्त थंडगार वातावरणात अगदी वाफाळता भात आणि गरमागरम अशी ही चटपटीत झणझणीत अशी आमटी असेल तर नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.